नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांच्या अतिशय जिव्हाळ्याचं असलेल्या ऊसाच्या दराच्या संदर्भातलं आंदोलन हे त्या ठिकाणी इथं जम धरू लागले. सोलापूर जिल्ह्यामधल्या पंढरपूर तालुक्यातील गादेगाव या ठिकाणी आज ऊस परिषद झाली आणि त्या निमित्तानं जिल्ह्यातले वेगवेगळ्या संघटनातले सर्वच पदाधिकारी, इथं ऊस आंदोलनाच्या संदर्भानं काम करणारी सगळे नेते मंडळी आणि कार्यकर्ते आणि ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं खरं तर इथं आज उपस्थित होते. ऊसाचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून इथल्या राजकारणामध्ये आणि शेतकऱ्यांच्या अर्थकारणामध्ये महत्वाचा ठरलेला प्रश्न आहे आणि या प्रश्नावर दरवर्षी दुर्दैवानं शेतकरी संघटना असतील किंवा इथले शेतकरी नेते असतील यांना सतत आवाज उठवावा लागतोय. निवडणुका आल्या की तेवढंच निवडणुकांपुरतं त्या निवडणुकीच्या तोंडावर नेते मंडळी त्या ठिकाणी मतांच्या राजकारणासाठी ऊस दर जाहीर करतात. परंतु जर अशा वेळची जी सामान्य परिस्थिती आहे जिथं उद्या कुठल्याही पद्धतीच्या निवडणुका समोर नाही, तिथं मात्र शेतकऱ्याच्या ऊसाचा विचार केला जात नाही. सातत्यानं मुळातला शेतकरी अडचणीचा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं एकूण शेतकऱ्याचं वातावरण बघितलं तर ते प्रचंड अडचणीचं ठरतंय. यंदा तर अक्षरशः ओल्या दुष्काळाचा सामना, कारण 14 मे पासून पाऊस सुरू आहे, तो अगदी आतापर्यंत सुरू आहे, त्याचा सामना शेतकऱ्याला करावा लागतोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आसमानी संकटानं हैराण झालेल्या शेतकऱ्याला सुलतानी संकटाच्या दावणीला देखील बांधण्याचं काम इथली कारखानदारी करते. आणि अशा वेळेला तुमच्या सगळ्यांचे आंदोलन महत्वाचे आहेत. आजच्या ऊस परिषदेला त्या अर्थानं मोठं महत्व होतं. आणि म्हणून खरं तर उद्या जो काही ह्या साखर कारखानदारीकडून तुम्हाला ऊस दर वसूल करायचा आहे त्या संदर्भातला इथला जो ठराव आहे तो तुम्ही केलाय. त्या ठरावाच्या संदर्भानं जे तुम्ही आंदोलन आखणार आहे त्याला तुम्ही 20-21 तारीख काहीतरी दिले, ते कसं असणार आहे पहिलं?
ज्याचा रानात ऊस आहे, तोडलाय, अर्धा ट्रॅक्टर भरून गेलेला आहे, एखादा टेलर शिल्लक आहे, त्यांना आम्ही 4-5 दिवस मुदत दिलेली आहे की जेवढा ऊस शिल्लक तोडलेला आहे ती वाळून वाटूळ होण्यापेक्षा तुम्ही ती कारखान्याला जाऊ द्या. पण त्यानंतर 20 तारखेच्या पुढं या जिल्ह्यामध्ये ट्रॅक्टरचं चाक रस्त्यावर दिसलं नाही पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही घोषणा इथं केलेली आहे. जर कारखानदारांनी नाही ऐकलं, ज्या पद्धतीनं आम्ही टायर फोडत होतो, आता त्याच्या पुढचं पाऊल टाकून आम्ही चेअरमनच्या गाड्या पहिल्यांदा फोडणार आहे. कारण आता टायर फोडायची बस गुन्हा तीच होतो या, त्यापेक्षा यांच्या गाड्याच हाणू ना, कशाला शेतकऱ्यांना नुकसान करायला. ही हरामखोर घरात बसते ती आणि गरीबाचं आता नुकसान करण्यापेक्षा ह्या हरामखोरांचं करूया, अशा पद्धतीची घोषणा आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली आहे.
खरं तर साखर कारखानदारी मधली जी नेते मंडळी आहे ती आपल्या आसपासची नेते मंडळी आहे. अनेकांसोबत आपण वेगवेगळ्या पार्श्वभूमीवर काम देखील केले, परंतु ऊसाच्या दराच्या संदर्भानं एका टनापासूनचा किती हिशोब मिळतो हे तुम्ही आणि मी मिळून खरं तर माझ्या महाराष्ट्र माझावर आपण मांडून दाखवलंय. लाखो लोकांनी त्याला पसंती देखील दिली. परंतु हे सगळं होत असताना तिथं खाली काही कमेंट होत्या, जे तुम्ही मगाशी देखील भाषणामध्ये बोलला की शेतकरी संघटनेने एखादा कारखाना घेऊन चालवावा, तर काय उत्तर आहे शेतकरी संघटनेच्या नेत्याकडे त्याचं नेमकं?
कारखाना कुठला बी एखादा आमच्याकडे द्या, महाराष्ट्रातला एक नंबरचा दर खऱ्या अर्थानं या चळवळीच्या माध्यमातून आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु ही अवलादी आमचा ऊस न्यायला विरोध, साखरेचं कार्ड न्यायला विरोध, आमचं वाहन काढायला काढते ती, सभासद करून घे नाही ती. अनेक वर्ष झाले मी आबत या सभासद सुद्धा कुठल्याही कार्यकर्त्याला केलं जात नाही. नशिबाने एखादा माणूस त्याचा वडील वारल्यानंतर ती वारसानं सभासद झालाय, नाहीतर ही सभासदच होऊ देत नाही. ती कारखाना घ्यायचा कसा आणि चालवायचा कसा. म्हणजे ही एका बाजूला आम्ही त्यात घुसल म्हणून अशा पद्धतीची त्यांनी कटकारस्थान रचली ती. त्यातनं जर आमचा एखादा गडी सभासद झालाच गोड बोलून तिथं शिरून, तर त्याचा ऊस नेला जात नाही, त्याला नियम लावला जातोय 3 वर्षात तुझा ऊस आला नाही, तुझा अर्ज उडवायसाठी दुसरी यंत्रणा तयार आहे. असं अनेक जणांचा अर्ज उडवलं. चांगली माणसंच राजकारणात येऊ दे नाही ती, सगळी चोराची टोळी चालली आहे कारखान्यात बिन आमदारकीत आणि खासदारकीत. त्यामुळे सामान्य माणसाला न्याय मिळत नाही. त्यामुळे सामान्य माणसानं सामान्य माणूस जोपर्यंत उभा करणार नाही तोपर्यंत या राज्यातली परिस्थिती सुधारणार नाही. ही खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती आहे.
खरं तर आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्याचे दाखले तुम्ही देखील अनेक शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मगाशी दिले की तिथे FRP जाहीर होतानाच मोठी होते, पहिला हप्ता दिला जातो जो जास्तीचा दिला जातो, आपल्याकडे जाहीर होऊन तो दिला जात नाही, बऱ्याच वेळा तो जाहीरच केला जात नाही. आता तर अगदी 2500 रुपये शेतकऱ्याच्या हातावर ठेवायला चालू आहेत. तर काय नेमकी रिकव्हरी कमी असल्या शेतकरी कारखानदार इथं सांगतात की आम्हाला त्यातून तेवढं उत्पादन मिळत नाही, कर्ज भागावं लागतं. त्याचं या सगळ्याचा अभ्यास samadhanfate कशी करतो?
ही एक नंबर लबाड टोळी आहे, सगळी लबाड आहे ती. पहिल्यांदा काय म्हणलं गडी, मला कारखाना ताब्यात द्या, मी महाराष्ट्रात आदर्श चालवून दाखवतो. मी छत्रपती या समोर वाट केलं आणि सांगितलं मी आमदारकीला कधी उभा राहणार नाही, माझ्या ताब्यात द्या. चेअरमन झाल्या झाल्या लगेच आमदारकी ढवाळ लागलं. आमदार होयासाठी उगाचच 3500 रुपयाची घोषणा केली. त्यानंतर आता दुसरा सीझन महिना झालं चालू आहे, ती 3500 दिलं नाही तर ही दुसरी लबाडी. आणि बाकीच्या गाड्यांनी तर कहरच केलाय. मग कल्याणराव असू द्या, सुधाकर पंत परिचारक, प्रशांत परिचारक असू द्या, सुधाकर पंत विचार चांगलं होतं, ती निदान ऐकून घेऊन कोण तर फोडायचं. पण बाकीची मग आता काळुंके सर असतील, बबनदादा असतील, असं पहिला माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख असल, मोहिते पाटील असल, अनेक मंडळी, ही सगळी चोरांची टोळी आहे. कशी टोळी आहे? ह्यांनी पहिल्यांदा जिल्हा बँक खाल्ली. ही जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची होती, ती खाऊन कारखानदारी उभा केली, कारखान्यातनं काही चोऱ्या केल्या. आणि त्यानंतर दूध संघ खाल्ला, बारक्या बारक्या पतसंस्था खाल्ल्या. आता हे सगळं खाऊन आता शेतकऱ्याला खाया निघाली ती. म्हणजे उसातनं चोऱ्या. अगदी एखाद्यानं वशील लावायचा मंत्र्याकडं 200 कोट मंजूर करायचं, 100 कोट आमदारकीवर आणि 100 कोट कारखान्यात. कशाला झक मारा कारखाना सुधारतोय काय? आणि 200 कोटीची व्याज सभासदाला भरायला लागते. ही कोण सांगत नाही, कोण बोलत नाही. अहो मला तर तुमचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. या मुचकीच मीडिया राहिली आहे.
मुचकीच मीडिया राहिली राहून मुचकीच पत्रकार राहिलेली, नाही तर सगळं गडी मॅनेज झाली. आता लय वाईट अवस्था आहे. दुखणं कुठं मांडायचं हीच अवघड झाली, कारण कुंपणानं शेत खाल्ले, सगळी चोराई टोळी. मला सांगा, आपल्यात लोकशाही आहे, 51 चोर जर एका बाजूला आली आणि 49 शानी एका बाजूला आली तर चोरांचा विजय होतोय, कारण आपली लोकशाही आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांना शान व्हायला लागेल. आणि आज आम्ही घोषणा केलेली आहे की मी स्वतः आणि माझ्या सगळ्या सहकार्यांनी असं ठरवलेलं, आयुष्यात कारखानदाराला प्रचार करणार नाही, मरेपर्यंत कारखानदाराबरोबर जाणार नाही, मरेपर्यंत. उभा आयुष्य आतापर्यंत काय चुका झाल्या असतील या पदरात घ्या, पण मी तर स्वतःहून आयुष्यात कुठल्या कारखानदाराबरोबर युती करणार नाही, त्यांच्याबरोबर इलेक्शनच लढवणार नाही. तर खऱ्या अर्थानं चळवळ उभा राहील. चळवळीचा विश्वास संपत आलाय. का आलाय? आपण कारखानदाराबरोबर जातोय. लोकांची चूक नाही, आपली चूक आहे. आपण मूर्ख झालो होतो काही दिवस, पण आता आपल्याला सुधारावायला लागेल, मग लोक आपोआप सुधारतील.
अगदी खरं तर पाटील साहेब, मगाच्या या आंदोलनामध्ये बऱ्याच महत्वाच्या भूमिका तुम्ही मांडल्या. साखर कारखानदारीला दोन अंग आहेत, एक रस्त्यावरची लढाई आहे आणि एक प्रशासनातली लढाई आहे. मगाची तुमची भूमिका होती की आम्ही साखर कारखानदारीमध्ये तुम्ही असताल, तानाजी बागल असतात, ही मंडळी तिथं संचालक म्हणून काम करत असताना जो आरोप कायम होतो की कारखानदारी तुम्हाला चालवता येत नाही किंवा एक कारखाना चालवून बघा, आणि तुम्ही म्हणाला मगाशी की आम्ही ते शिकायला आतमध्ये. एक समाधानाची बाब आहे की रस्त्यावर शेतकऱ्याच्या ऊसासाठी संघर्ष करणारी माणसं आज साखर कारखानदारीमध्ये सक्रिय आहेत. तिथं काम करत असताना कशा पद्धतीनं प्रेशर क्रिएट केलं जाते, कारण एक पारदर्शकता सगळ्याला ती पाहिजे. आणि हा प्रश्न मुद्दामून विचारतोय कारण मी तुम्हाला पहिल्यापासूनच्या संघर्षापासून मी तुमचं काम करत आलो, बातम्या कव्हर करत आलोय. तर ही सचिन पाटलाच्या डोक्यात अशा वेळा काय होतं की काय ज्यावेळेला आरोप होतात की तुम्ही आज संचालक झालाय, तुम्ही काही ऊसाची कोंडी फोडा, कधी पाटील बोलतात त्या संस्थेमध्ये तिथं किंवा तशा सभांमध्ये कधी बोलले?
गेल्या 15-16 वर्षापासून मी चळवळीत सक्रिय आहे आणि शेतकऱ्याच्या आंदोलनात गेला किंवा कुठेतरी सभेला गेला म्हणून माझा ऊस अडवलेला मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि माझा ऊस अडवला म्हणून माझ्या बापानं मला शिव्या दिल्या की तू कशाला झक माराय तिकडे गेलता संघटना. इथंपासून झालेली माझी सुरुवात आहे. आणि ह्या चळवळीतल्या लोकांना थांबवण्यासाठी या सगळ्या साखर कारखानदारांनी हे ऊस अडवणे, साखरेचं कार्ड अडवणे, जरी नोंदीत ऊस असला तर त्याची नोंद न घेणे, जाणीवपूर्वक ऊसाचं पाणी बंद करायला आणि टोळी ऊस पूर्ण जळल्यानंतर देणे, या सगळ्या गोष्टीमध्ये या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी पिळून काढलं होतं. आणि काटामारीचा तर इतका भयानक विषय झालता, साधा कोणी जरी काटा केलाय म्हणून कळलं तर त्याचं वाहन 3-3 4-4 दिवस यार्डात थांबवत. आणि ह्या गोष्टी एक आपल्या तालुक्यातली संस्था बंद पडत असताना काही आपण समविचारी लोक किंवा त्या संस्थेचे सभासद, सभासदाची मुलं, हितचिंतक एक ठिकाणी आलो, ती संस्था कोणतर जप्त करून गिळत असताना ती थांबवून तिची निवडणूक लावली.
ती संस्था चालावी, त्या चिमणीतनं निघणारा धूर हा शेतकऱ्याच्या प्रपंचाचा धूर आहे, प्रगतीचा धूर आहे, तो चालू राहावा या उद्देशानं तो एक लढा उभा केलेला आहे.
हं.
आणि तिथं तो लढा आमच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून आमच्या ताब्यात ती संस्था दिली आणि ती यशस्वीपणे चालवण्याचं काम सुरू आहे. म्हणजे एकदम वाईट अवस्थेत गेलेला कारखाना कुठं तर रूटवर आणण्याचा प्रयत्न तिथलं बोर्ड करतंय, चेअरमन करतंय, सगळं संचालक मंडळ करतंय. आणि आजही त्या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं की आम्ही जेवढे 30 संचालक आहेत त्या कारखान्याच्या पंपावरून एक थेंब अजून आम्ही डिझेल टाकत नाही, त्या कारखान्याचा कुठलाही भत्ता घेत नाही, त्या कारखान्याचा एकही कामगार आमच्या वैयक्तिक गोष्टीसाठी कुठे वापरत नाही आणि त्या संस्थेवर आमचा कोणताही राजकीय, सामाजिक, आर्थिक बोजा नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
या पद्धतीने आम्ही तिथं काम करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या ज्या वेळेस बोर्डाची मिटिंग असेल, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा विषय असेल, चेअरमन तर दर देण्यासाठी आग्रही असतात, परंतु आम्ही सुद्धा त्यांना मीटिंगमध्ये प्रत्येक वेळी तानाजी काका असेल, मी असेल, शेतकऱ्याच्या बाजूची भूमिका मांडण्यासाठी आम्ही कुठेच कमी पडत नाही.
हं, हं, हं.
आणि आत्ता सुद्धा की आमची जी ऊस दर समिती आहे, सुरुवातीला पहिलं पत्र आम्ही विठ्ठल कारखान्यावर आबांना दिला आणि पहिल्यांदा त्यांना सांगितले की मागील वर्षीचे 500 रुपये द्यावे लागते, ते शेतकऱ्यांना दिले पाहिजे आणि या वर्षीचा सुद्धा दर जाहीर केला पाहिजे.
बरं. हं, हं.
याचा अर्थ असा नाही की आम्ही तिथे गेलोय म्हणजे आम्ही शेतकऱ्याची सगळी चळवळ विसरूनच गेलोय.
हं. बरोबर.
त्यामुळे हे आम्ही ज्या गोष्टीसाठी, ज्या गोष्टीमध्ये घडलोय त्यासाठी आम्ही सातत्याने संघर्ष करत राहतोय, संघर्ष चालू आहे आणि भविष्यातही राहणार आहे. परंतु वारंवार जे आमच्यावर पूर्वी टीका टिप्पणी होत होती तेव्हा ह्यांच्याकडे पिठाची गिरण नाही, ह्यांचं काय आहे, ह्यांना साधं पानटपरी चालवा येते का, मग आज आमच्यातलेच जवळपास अनेक पोरं उद्योजक आहेत.
हं.
आता तानाजी काकांनी मोठं उद्योग व्यवसायाचं साम्राज्य उभा केलंय, सगळे छोटे मोठे उद्योग करतायत, कामं घेतायत, सगळी ज्या त्या पदावर गेलेली आहेत. परंतु प्रगती अधोगती हा निसर्गाचा नियम आहे, त्यानुसार आमची कोणाची प्रगती झाली, कोणाची अधोगती झाली, कोण चळवळीत अडचणीत आला, कोण उंचावर गेला, हे ज्याच्या त्याच्या कर्तृत्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
परंतु आज मी या आपल्या मीडियाच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या कुठल्याही साखर कारखानदारांना आता चळवळीला आव्हान करावं की तुम्ही साखर कारखाना चालवून दाखवा. मी पांडुरंगाला स्मरून सांगतो, आम्ही कारखानदारीत गेलोय हे तुमचा कंड जिरवायसाठीच गेलेलो, आम्ही कारखानदारी चालवूनच दाखवतो आणि सगळ्यात चांगला दर देऊन दाखवतो.
हं.
तुमच्यात जर खरंच धमक असेल तर अनिल कपूर सारखं एक सीझनला कारखानदारी द्या आमच्याकडे, आम्ही चालवूनच दाखवतो.
हं.
जसं नायक पिक्चरमध्ये त्यांनी एक दिवसात सिस्टीम बदलून दाखवली, तशी आम्ही सुद्धा एका सीझनमध्ये कारखानदाराची आणि ऊसदाराची सिस्टीम बदलून दाखवली.
खरं तर आणखी एक प्रश्न आहे तो म्हणजे यावेळेला शेतकऱ्यांना असं अपेक्षित होतं साखरेचे दर वाढल्यामुळे 3000 पासून पुढे चर्चा सुरू होईल, कारण गेल्या वर्षी चर्चा 2800च्या टप्प्यात पहिली उचल अशी थांबली होती, परंतु यंदा सुभाष बापूंनी मात्र 2500 रुपयांनी सुरुवात केली आहे. उद्या हा पायंडा जर जिल्ह्यातल्या इतर साखर कारखानदारांनी उचलला तर त्यात शेतकऱ्याचं मोठं नुकसान होणार, तर त्याला कसं उत्तर आहे शेतकरी संघटना?
खरं तर गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्याला 3000च्या पटीत दर मिळालेला आहे आणि या वर्षी सुद्धा केंद्र शासनाची एक बातमी पसरल्यामुळे मोठा संभ्रम झाला की 3500 रुपये शेतकऱ्याला दर मिळणार, परंतु प्रत्यक्षात त्या 3500त तोडणी वाहतूक 1000 रुपये 1100 रुपये कपात होऊन शेतकऱ्याच्या हातात 2500 येणार आहे.
हम्म. हम्म.
हे गणित त्या बातमीत सांगितलं नाही, फक्त एकच बातमी दाखवली की 3500 दर मिळणार आणि गेल्या 2 वर्षापासून 3000च्या पटीत मिळत असल्यामुळे या वर्षी शेतकरी निर्धास्त होता की काही जरी झालं तर आपल्याला 3000 किंवा 3000च्या पुढे दर मिळणारच.
हम्म.
परंतु आता काल कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली आणि कालपासून लोकमंगल कारखान्यानं ॲडव्हान्स वाटप सुरू केलं आणि त्या ॲडव्हान्सची रक्कम आहे 2500 रुपये.
हम्म.
मग आता मी आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न विचारतो, तुम्हाला 2500 रुपये दर घ्यायचा आहे का आंदोलन करायचं आहे, हे आता ठरवा.
हम्म.
आंदोलन करायचं म्हणलं तर आम्ही सगळं सोडून, पक्ष पार्टी गट तट सगळं सोडून आम्ही एकत्र आलोय. आम्ही शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरणार आणि जर 2500 घ्यायची तुमची तयारी असेल तर आमचा तुम्हाला नमस्कार.
आणि खरं तर याच पद्धतीच्या भूमिका तुम्ही मगापासून मांडताय आणि त्याच अपेक्षित आहेत. खरं तर शेतकरी संघटनेमध्ये काम करत असताना मी म्हणालो तसं तुम्ही अनेक जणांना मी अनेक आंदोलनात बघतोय, त्यातल्या अडचणी बघितल्या त्या. दुर्दैवानं मी तुमचा ज्या पद्धतीने बोलण्याचा एक रोष असतो किंवा जी पद्धत आहे तुमची बोलण्याची, त्या पाठीमागच्या वेदना माहीत आहे त्या तुमच्यावरचं 30, 35, 40 तुमच्या अनेक सहकार्यावरचं गुन्हे हे निश्चितपणानं माहित आहे. आणि आम्ही शेतकरी पोरं आहेत म्हणून हे माईक घेऊन आम्ही इथं जबाबदारी म्हणून कर्तव्य म्हणून खरं तर आम्ही प्रत्येक वेळा तुमच्यासोबत इथं उभा राहत असतो. या पद्धतीच्या आंदोलनामध्ये दुर्दैवानं फक्त मगाशी आमचे दीपक भोसले देखील आवाहन करत होते की शेतकरी तितक्या ताकदीनं आमच्या पाठीमागे उभा राहायला तेवढं आता पहिल्यासारखं शेतकरी राहिले नाहीत. तर ते एक आव्हान महाराष्ट्र माझाच्या वतीने देखील आहे की अशा पद्धतीची ज्या वेळा आंदोलनं होतात, मी वारंवार बोलत आलो, त्या त्यावेळेला आपल्या घामासाठीचं हे आंदोलन आहे तिथं सक्षमपणानं उभा असलं पाहिजे. दुर्दैवानं मी अनेक वेळा बघतो की नेत्यांच्या सभा असलं की पुढं मुंडक्यात बसू का फाळक्यावर बसू असं होतंय, परंतु तुमच्या घामाचा प्रश्न असतो त्यावेळेला मात्र तुम्ही निरुत्साही असता. ही प्रचंड दुर्दैवी गोष्ट आहे. जोपर्यंत हे चित्र बदलणार नाही आणि तुमच्या हक्काच्या लढाईला तुम्ही मैदानावर येणार नाही तोपर्यंत क्रांती घडणार नाही, बदली होणार नाही. तुमच्या सुरू असलेले या जी काही ऊसाची परिषद आहे त्यातनं जे तुमचं आंदोलन उभा राहणार आहे त्याला खरं तर फार आडवेडं न घेता, जर सरकार पण म्हणते आम्ही शेतकऱ्याचा आहे, पॅकेज पण घोषित करते, चेअरमन मंडळी बी इलेक्शनमध्ये असं म्हणतात की आम्ही शेतकऱ्याच्या हिताचा विचार करतोय, तर तो हिताचा विचार करून जी मागणी झाली त्या पद्धतीचा दर दिला जावा. कारण शेतकरी अडचणीत आहे, तो कर्जबाजारी आहे, आता खताच्या किमती वाढलेत, पाण्याच्या पाण्याच्या अडचणी आहेत, लाईटच्या अडचणी आहेत, या सगळ्यामध्ये जर मार्ग काढायचा असेल तर एक सम्यक भूमिका कारखानदारांनी घ्यायला हवी. आणि उद्या जाऊन तुम्ही अतिशय चांगली भूमिका खरं तर घेतली की शेतकऱ्याच्या पोराच्या ट्रॅक्टरची टायरं फोडण्यापेक्षा आम्ही जो दर देत नाही त्याला वसक दाखवू, अशा पद्धतीच्या जर गोष्टी महाराष्ट्रात घडल्या तर ती अराजकता होईल. त्या अगोदर हे सगळे चित्र थांबवा आणि शेतकऱ्याच्या ह्याला भाव द्या, अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि तुम्ही मगाशी जी परिषद घेतली त्याला देखील शुभेच्छा देऊन थांबतो. कॅमेरामन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, गादे.